नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज वटपौर्णिमा आहे, शुक्रवार दिवस आहे आणि अत्यंत शुभ योग आहे. हा योग अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी अमृतसिद्ध योग तयार होणार आहे आणि राहू केतूचा जो काळ आहे तो साडेदहा ते साडेबारा वाजेपर्यंत आहे आणि संध्याकाळ वाजेपर्यंत वटपौर्णिमेची पूजाही केली जाते. तर पहा, या दिवशी सुवासिनी पाच सुवासिनीची ओटीही भरली जाते. त्याच पद्धतीने आपल्याला संध्याकाळी बारा वाजता असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करत असते. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. वटपौर्णिमेचं महत्त्व आपल्या हिंदू शास्त्रामध्ये भरपूर सांगितलेलं आहे आणि त्यातल्या त्यात वटपौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची जर पूजा करत असाल, बारा महिन्यातील बारा जी सत्यनारायणाची पूजा आहे ती रोज तुम्ही दर महिन्यामध्ये करत असाल तर तुमच्या घरामध्ये धन ऐश्वर्य यामध्ये बरकत व्हायला लागते. जर तुम्ही सत्यनारायणाची पूजा मांडत असाल तर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये धन ऐश्वर्य संपत्ती व कर्ज जे झालेलं आहे किंवा एखादे काम तुम्ही करत आहात त्यामध्ये अडथळे निर्माण होत असेल तर ते काम नक्कीच पूर्ण होत असते. कारण सत्यनारायणाची पूजा मांडल्याने आपल्या घरामध्ये सुख, वैभव, संपत्ती, त्याचबरोबर पितृदोष असेल तर तो कमी होत असतो. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. म्हणून तुम्हाला संध्याकाळी बारा वाजता असा एक उपाय करायचा आहे. असा एक दिवा तुम्हाला इथे लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणतेही धन किंवा ऐश्वर्य हे जे कमी पडत असेल, तुमच्या घरामध्ये पैसा कमी पडत असेल तर पैशाचा ओघ वाढेल. असा हा अत्यंत दुर्मिळ उपाय आहे. व्हिडिओ कसा आहे व कुठे दिवा लावायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी उपवास केला जातो आणि जे शंभर वर्षाचं झाड आहे त्या झाडाची पूजाही केली जाते, ज्यामुळे आपले पती आहे त्यांना दीर्घ आयुष्य म्हणजे शंभर वर्ष आयुष्य हे प्राप्त व्हावं म्हणून आपण वडाच्या झाडाची पूजाही करत असतो. त्याचबरोबर अत्यंत शुभ योग जो आहे तो म्हणजे वटपौर्णिमा. या दिवशी पौर्णिमा आल्याने सत्यनारायणाची पूजासुद्धा मांडायची आहे. या उपायामध्ये जर तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करणार आहात, या पौर्णिमेला केलेला ज्योतिष उपाय माता लक्ष्मी शीघ्र प्रसन्न होत असते. तर पहा, पौर्णिमा ही तिथी कोणतेही शुभ प्राप्ती किंवा फलश्रुतीसाठी अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत महत्त्वाची ठरली गेली. तर पहा, बारा वाजता दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे? तर पहा, सकाळी आपल्याला वडाच्या झाडाची पूजा ही साडेदहाच्या अगोदर करायची आहे, साडेबाराच्या नंतर करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला साडेतीन किंवा चार किंवा साडेचारच्या नंतर आपल्याला पूजा ही संध्याकाळची वडाच्या झाडाची करायची आहे. त्याचबरोबर रात्री आपल्याला हा बारा वाजता उपाय करायचा आहे. दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जे वास्तुदोष आहे, घरामध्ये करणी बाधा केलेली असेल, घरामध्ये खूप दोष लागलेले असेल किंवा कोणतेही तुम्ही काम करायला जाता ते काम पूर्ण होत नाही किंवा मुले जे आहे ते नोकरी प्राप्तीसाठी खूप प्रयत्न करत असतात, त्यांना नोकरी लागत नाही किंवा पतीचा जो व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, घरामध्ये सतत कटकट निर्माण होते, पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल तर हे सर्व संकट जे आहे ते निघून जाण्यासाठी तुम्हाला असा एक दिवा बारा वाजता लावायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला कणिक घट्ट मळून घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर याचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. तर पहा, तुम्ही कोणताही दिवा तयार करत असताना तुम्ही शक्यतो कणकेचा दिवा आवर्जून तयार करावा, कारण कणकेचा दिवा यामध्ये जी सात्विकता आहे ती भरपूर प्रमाणात असते व तुमची जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण होत असते. तर पहा, हा दिवा तयार करायचा आहे. त्यामध्ये दोन वाती टाकायच्या आहे किंवा तुम्ही फुलवात टाकू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि हा जो दिवा आहे हा आपल्याला जे आपला उंबरवटा आहे तर तिथे उजव्या साईडला बारा वाजता दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला चंद्राला अर्घसुद्धा द्यायचा आहे. अर्घ देत असताना सोम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि त्यानंतर चंद्राला अर्घ दिल्यानंतर ओवाळल्यानंतर त्यांचे दर्शन घ्यायचे आहे आणि खिरीचा नैवेद्य तुम्हाला चंद्राखाली ठेवायचा आहे. खिरीचा नैवेद्य ठेवल्यामुळे जे चंद्रदोष आहे किंवा आई आणि मुलामध्ये सतत वाद होत असेल तर आवर्जून तुम्ही नैवेद्य जो आहे खिरीचा तो चंद्रासाठी ठेवावा, ज्यामुळे जे नाते आहे त्याचबरोबर पती पत्नीमधील नाते असेल, पत्नीमधील वादविवाद असतील तर ते कमी होत असतात. म्हणून बारा वाजता तुम्हाला असा एक दिवा लावायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे, ज्यामुळे चंद्रदोष लागलेला असेल किंवा मुलाचे आणि आईचे पटत नसेल तर नैवेद्य ठेवल्यामुळे, चंद्राला अर्घ दिल्यामुळे जे आई आणि मुलांचे सतत वाद होत असेल ते कमी होत असतात. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. रात्री बारा वाजता आवर्जून करून पाहावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.